दाद्या लक्षात ठेव, आता ह्या पुरीला डावलू नको बघ,
राम राम. या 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 बस
नाही नाही,
चांगली असेल तर करून टाकू, नाही तर तुझं तर आहे ना कोणत्या ना कोणत्या पुरीत खोड काढायची सवयच आहे.
या बसा.
सांगितलं का त्याला समजून?
हा नुसता पोरीत खोड काढितो, ह्याला काय अप्सरा भेटणार आहे का काय कळानाच मला.
अनिकेत, अरे पाहुणे आले बा, ये बाहेर.
चष्मा काढ आता, नाही तर म्हणशील ती काळी आहे.
काय अडचण नाही आली ना रस्त्याने?
राम राम राम.
नाही नाही
नाही नाही
आता विचारावं लागलं असेल एका दोन ठिकाणी जरा
भेटलं व्यवस्थित.
नाही, रस्ता व्यवस्थित आहे, रोडच्या कडे.
कॉर्नर आहे ना. बर बर. ही मुलगी आहे का तुमची?
हो.
हा मुलगी आमची.
बर. ते झालं का लग्न? नाही झालं नाही ना?
नाही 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 झाला अजून.
नाही,
हा मुलगा आहे का तुमचा? तुमचा मुलगा आहे का?
हो हो हा.
काय करतोय तो?
मी शेतीच करतो.
असं शेती करतो का?
शेती पाहतो आपलं. हा
मग
किती शेती?
बोलो मुलीला बोलो.
शेती
शेती आहे मला एक दहा एकर आहे. हा काय आता हे जनावर सांभाळतो ना दे जरा पहिल्यापासून शेतीला आपला जोडधंदा म्हणून करायचं, बाकी काय
हा, बाकी काय बिझनेस?
बाकी काय आता हाच बिझनेस. ठीक आहे, ओरडते बॅ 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 हे चाला.
बरं मुलीला बोलू आता.
हा इथे ये रे बा.
आली पूजा.
आणि पा
शंभर सव्वाशे मेंढर आहेत आमची.
हा
हा ना,
हा, शंभर सव्वाशे मेंढर असतात.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय कुठं बाहेर गेली का पोरगी?
हा, ही काय इकडे होती, मेंढरांकडे होती, आली.
ती काय येऊ राहिली. हा पाणी पाजा सांगितलं होतं ना बारकाले पिल्लांना.
हा,
हा हा हा.
ये बा पाणी आण जा, दोन ग्लास भरून आण पाहुण्यांना.
मुलगी चांगली दिसते.
हा ये आमचं ती शाळा पण शिकली आणि घरचं पण पाहते.
किती जाती शाळेला, किती राहते?
तिचं ग्रॅज्युएट झालंय तर. हो
बरं आहे बरं आहे.
काय शाळेला हुशार आहे, परत काय पाहावं लागते करावं लागते सगळं, शाळा पाहून करते.
हम्म.
असावर लेकरांना ना थोडासा, बाकी स्वयंपाक पाणी सगळ्या गोष्टी.
हम्म.
आपल्या
शेतकऱ्याच्या म्हणल्यावर पाहिजे.
मुलगा तुमचा काय करतो बा?
I T मध्ये कामाला आहे.
I T काय असतं रे? I T काय असते?
ती कंपनी मोठी चांगली.
कंपनी आहे.
कंपनी आहे का?
हा,
पगार पाणी किती
पगार दीड लाख आहे ना.
असं?
हा.
मग बरं आहे की.
हा
अहो काही काळजीच करू नका, तुमची मुलगी म्हणजे एकदम महाराणीवाणी राहणार बघा आमच्या घरी, टेन्शनच नाही काय.
हा आता दुसरं काय अपेक्षा असतात? शेतीवाडीचं कसं काय
आहे ना, दहा एकर क्षेत्र आहे ना.
शेती
बघायचं आहे का?
हो, बाग आहे ते.
मग काय चांगलंय.
बाग आहे ती बाबू.
हा, आम्ही बघतो दोघ जण शेती.
हम्म. हा आता
मुलगा तिकडं I T मध्ये कामाला आहे.
बर बर. तुला काय विचारायचं परत म्हणशील मला काय नाही बोलून दिलं.
आता काय विचारू, I T मध्ये कामाला येतं, तुमच्या खुशीतच माझी खुशी असणार आहे. पण समजा कालांतराने जर तुमची नोकरी गेली,
हाय म्हणतात की शेतीवाडी
नाही
बाबा I टी
शेती आहे आम्हाला.
नाही, शेतीच आहे रे.
मधले जॉब आहे, I T मधला जॉब आहे, कुणाचं सांगता येतं का?
असं का?
अठरा लाख रुपये पॅकेज आहे.
मग म्हणायचं काय तुम्ही सरळ सांगा आम्हाला.
माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, ह्यांनी शेती बी केली पाहिजे. तुम्हाला शेती जमते का?
अहो पाहुणं,
नाही एवढी जमत, पण शिका ना.
अहो आम्ही आहे ना,
अहो पाहुणं, एवढी दीड लाखाची महिन्याला नोकरी असताना तू कशाला शेतात राबल?
आता बाप शेती करतोय म्हणलं ते लेकराला करावंच लागेल की.
हा,
आपण त्यांना शेतीच येत नाही बाबा, तुम्ही असं काय म्हणता?
तिथं आम्ही कधी केली नाही बघा, आणि पोराला शेतीतलं काही येत नाही.
काय असतं, जरी जिराईत जरी असलं ना तर खाण्यापिण्यापुरतं आपलं माल टाल येतोय की हो. गहू ज्वारी म्हणतो होल का का पिकाना, पण ती होत ना.
आपण महिन्याला दीड लाख येते तर काय गरज आहे आम्हाला शेती करायची नाही करायची, गरजच पडत नाही.
आहे आहे बरं का आता ते होय दीड लाख मानताय तुम्ही, पण आता कसं?
बाबा दीड लाख म्हणते ती, ह्यांचं वार्षिक उत्पन्न काढलं तर अठरा लाख रुपये कमी होतात वर्षाला.
हा अरे आपण तर लेंड्याची घेतो तेवढ्याचे मग काय आमच्या लेंड्या चौकंड जातो पंधरा वीस लाखाला.
आणि
करा की
I T म्हणजे काय सरकारी कंपनी नाही, सरकारी नाही, कालांतराने हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असते.
नाही कधी म्हणजे ठेकेदार ठेवतो काय कामाला यांना?
जर त्यांना काढून टाकलं कामावरनं, कोण हा ठेकेदार कामाला कामावरून जर काढून टाकलं तर यांचं खायचं वांद होईल.
कधी हा ते मी म्हणतो तुमच्या पोराला पगार लय आहे आम्हाला समजलं, पण आता तुम्ही म्हणता आम्हीच नाही करीत शेतीवाडी,
अहो तसं काय होणार नाही.
मग
मग पोराला काय त्यातलं कळ कळायचा विषय येत नाही ना.
तुमच्या पोरीला आम्ही काही कमी पडू देणार नाही ना.
आम्ही
आवा आमची पोरगी बाकरे मागे जाते काम नसल्यावर, कामाची हाऊस आहे त्याला, घरात बसून डोक्यात किडे पडतील की तिच्या, असं कुठं जमतं काय?
हे
मग
काय करायचं असं म्हणल्यावर काय करायचं?
आता अवघड झालं.
काम पाहिजे लेकरांना काहीतरी, का बसून काय खाताल काय नोकरीच काय म्हणला तू, जातात काय नोकऱ्या
I T मध्ये पर्याय सुचत नाही,
नोकऱ्या जात्या, सगळं जात.
गेली हा समजा म्हणतो नाही सुटत नाही जात, पण न कदाचित ते काहीच जरी आलं तर मागं नाही का ते कोरोना, हा तो गेले घेऊन नोकरीला, कंपन्या बंद पडल्या.
करोना करोना
मग
आ, बरोबर आहे तुमचं, पण आमच्या पोराने कधी शेती केली नाही.
पण आता नाही तसं.
काय मग तुम्हाला गाड्या घोड्या किती आहेत?
हो का?
गाड्या दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत.
मोठा लेख अशा बारकाले आमच्या सारखे
हा
हा मोठ्या आहेत, मोठ्या.
मोठ्या आहेत गाड्या.
मोठ्या मोठ्या मोठ्या.
हो?
हा,
आमची पोरगी हो काय मुलं घेऊन फिरती,
आता आमचं दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या तिला काय एखादी घेऊन देऊ असली काय त्याला तवा.
बसायला पोराला बसायला.
म्हणजे आमच्या पोरीला काय बी ट्रॅक्टर सांगा, बकरी सांगा, काय बी करते.
तुझं काय ह्या जन्मात जुळत नाही असं मला वाटतंय बघ आता.
मला बी आता काय ते
अन आओ माय मी काय म्हण
काय खुस फुस खुस फुस चालली तुमची, बोला की नाही काय असेल ते.
मी मी काय म्हणते, आता सगळे आजकालचे पोर पोरीत ना माणसं पुण्यात देतात आणि पहिलाच माणूस पाहिलाय बघा मी तुम्ही की तुम्ही म्हणता शेतात नाही द्यायची.
ते प्यायला पुण्यात गेलं म्हणजे काय खायला भेटत काय काम न करता पुण्याला काहीतरी करावंच लागत असेल ना.
अहो मी काय सांगते, तुमची मुलगी अशी राणीसारखी राही, पायाला माती लागणार नाही पायाला.
अहो मावशी, माझ्या बहिणीला राणीसारखी राहायची सवय नाही.
हे
तिला रोज उठलं की रानात काम लागतं या.
अहो कुठलं तिथं काय होऊ या.
ऊन नाही
अहो आम्ही तिला बुलेट बी घेऊन देऊ की तिला ती आवडत असेल चालवायला तर.
हा ती बुलेट बिलेट काय नको. पोरग तुमचं रानात काम करणार आहे का?
तर रानात तो कंपनीत जाते, रानात कसं करत?
ती कंपनी सोड म्हणाव, रानात कर. रानात मरणाचं उत्पन्न होतंय.
बोला की काहीतरी.
एवढं शिकतोय
नाही नाही, पुण्यातच राहणार आहे पोरगा. पुण्यात तिथं काय होणार?
तुझा उपयोगच नाही बघ शिकून.
ऊन जर त्या पोराला तुमच्या ऊनच माहित नाही तर काय करील होती?
हा,
हा
एवढा मोठा पगार आहे, आम्ही इकडे सपोर्ट करतोय त्याला.
काय पैसा न पगार
पैसा पैसा. तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे मेंढ्या किती इथं?
किती इथं?
दोनशे मेंढ्या इथं.
धापाच इकडे तिकडे.
दापाच इकडे तिकडे समजा.
हो
त्यांची पिल्ल किती होतं माहिती आहे का तुम्हाला? सहा महिन्याला दीडशेच पकडा.
हा
किती? एक मेंढीची किंमत आहे पंधरा हजार रुपये एका पिल्लाची. किती होत्यात दीडशे पिल्लांची किंमत?
हो मान्य आहे तुमचं
काय साहेबा
किती होत्यात?
मोठं उत्पन्न आहे, पण
शाळा शिकलात ना तुम्ही?
सांग ना हिशोब, सांग जरा हिशोब सांग.
आव इतकं पटकन कसं हिशोब येईन हे राहू द्या.
किती होतात? आमचं सहा महिन्याचं उत्पन्न आहे पंचवीस ते तीस लाख रुपये
बकऱ्याच वावरात हुलगन मटकीन काय म्हणतात ते
बकऱ्याचं सहा महिन्याचं. वर्षाचं आमचं पन्नास लाख कुठं गेलं नाही तर लेंड्याचं वीस वीस एक लाख रुपये, सत्तर लाखाचं उत्पन्न आहे. रानातलं वीस लाख रुपये उत्पन्न.
काय पाहुणं म्हणते पोरगी राणी सारखी राहील. ए मी म्हणतो
आणि तुमच्या दीड लाखाची अगरबत्ती कुठं लावायची? रानात काम करणार असेल तर माझ्या बहिणीचं लग्न यांच्याबरोबर लावून देतो.
अहो तुम
रानात काम करणार असेल तर नोकरी सुरू.
अरे त्या पोरीला बघतो का विचारून अगोदर तिचं काय का आपलंच मांडतो.
अहो पाहुणं काय बोलताय तुम्ही? अहो आजकाल माणसाला शहरामध्ये बंगला पाहिजे, गाड्या गोड्या पाहिजे. अ- अहो शहरातल्या जमिनीचे भाव माहितीये का तुम्हाला? अहो तसल्या ठिकाणी आमचा बंगला आहे, गाड्या गोड्या आहेत, नोकरी आहे. अहो, तुमची मुलीला एवढं सोन्यासारखं ठेवणार आहे, अजून पाहिजे काय तुम्हाला? अहो लोकांच्या लोकांना वाटतं का आमची पोरगी असं महलात राहावं, आणि तुम्ही मातीत ढ- हा मातीत ढकलायला लागले पोरीला.
सिटीत जावं लोकांना वाटतं, आणि तुम्ही म्हणताय की खेड्यात.
मावशी, आमची पोरगी आता राणीसारखी जगती इथं. मनाची मालकी नाही, ती कुणाची गुलाम नाही.
किती गुंठ्याचं घर आहे हो पुण्यात?
अहो पाच गुंठ्याचं घर आहे.
हा
आईला बकऱ्याला दहा गुंठ्याचा शेलाप टाकलाय मी. काय म्हणा
अहो नाही, सिटी कशी ऐकत
तसं नाही.
काय म्हणा तुम्ही बोला
अहो रेट बघितले का तुम्ही तिकडचे काय?
लोक खेड्यातली सिटी मध्ये जातात आहे.
काय
अहो पंचवीस वीस लाख रुपये गुंठ चालू आहे.
गुंठा
हा
हा
होय मम्मी, मी काय म्हणते, अं, दाद्या तू एक काम करतो का,
हा काय
काय
तू बी मेंढ्या घेऊन इथंच राहतो का?
आता मला बी तसंच वाटायला लागलं.
काय करायचं म्हणतो?
अरे बाबा, असं कुठं चालतं का?
बघा, तुमचं पोरग तुमचं पोरग आज किती बी केलं तरी नोकर आहे. त्याच्यावर किती लोक कामाला येतं.
बरं पाहुणं एकदा पोरीला तरी विचार.
काय पुरी अरे उरकत का नाही तुझं?
आणि मावशी, त्याच्यावर आज भरपूर लोक कामाला येतं. तुमच्या मुल मुलगा किती केलं ना ते तरी एम्प्लॉय. आमची माझी बहीण आज त्या रानात नऊ दहा एकराची मालकीण आहे.
वा वा बघा आमची पोरगी कशी आहे का नाही महाराणी सारखी. मग त्याची बहीण आई आणि त्याची वडील बघून घे आणि परत म्हणू नको बापाने काय विचारलं नाही परस्पर विचारून घे, बोलून घे. तिचं झालं तुम्ही बी विचारा, आहे का नाही? बरं असतं ती. हा.
काय करते बाबा मुलगा?
डबल ग्रॅज्युएशन झाले.
अगं त्याला विचार, विचार त्याला.
नोकरी आहे, नोकरी.
काय करताय?
डबल ग्रॅज्युएशन झालंय माझं, I T मध्ये आता.
म्हणजे तुम्ही शेती नाही करत?
नाही नाही, दीड लाख रुपये पगार आहे मला.
विचार विचार विचार.
तुम्हाला शेतातलं काम येतच नाही?
नाही नाही,
हा, बरं
बाबा,
हा,
तुझं नाव काय आहे पुरी?
मला शेतकरी मुलगा पाहिजे
असं होय.
नाही. ते शेतात कामच नाहीत करत.
ते हाय म्हणतात घरी, पण त्यांच्याकडे कार ऐकून नाही.
पण त्यांना येत नाही ना शेतातलं काम.
नाही येत म्हणते आता तिकडे असतं पुण्यात.
आपण गडी लावू ना.
आम्ही मजूर लावून करून घेऊ.
नाही नाही, मला रोज शेतात जावं लागतंय. आम्हाला पण शेती आहे ना, तर आम्ही मेंढ्या पण राखते, मी शेती पण करते, मी सगळंच करते.
आपण आपण ग- तुला जायची काय गरज आहे, आम्ही लावू ना मजूर.
मजूर लावून करू.
नाही, आमच्यात परंपरा आहे शेतात जायची. मला ते घरी बिरी करमत नाही तसलं. मला शेतातच काम करणारा मुलगा पाहिजे. मला असं नोकरदार नकोय. असे अं, लाख अन दीड लाख पगारावर नाही. मला महिन्याला शेतात किती पैसे निघतात माहितीये का तुम्हाला?
अगं मग तुला आवड असेल शेतीची तर तू जात जा शेतीत, असं काय आम-
सहा महिने.
काय होतं माहिती का, आमचं मात्र बकरी वळायचं, रानात जायचं, शेती करायचं.
हा.
अहो शंभर वर्ष तर दातच नाही पडला, एकशे दहा वर्षांनी गेलं.
अगं बाई तुझं नाव काय, शिक्षण किती झालं, तुला काय आवड आहे, छंद बिंद काय आहे का?
माझं नाव पूजा आहे. माझा आवडतं छंद शेती आणि मेंढ्या. मला शेतात काम करायला लय आवडतं, म्हणून तेवढंच.
दाद्या, तिला फक्त मेंढीच आवडतात.
हा,
तुझी मेंढी ता- वळायची तयारी आहे का बघ.
अगं एवढं शिकलोय मला आता मलाच काय आता
अरे तुझ्यापेक्षा जास्त पेमेंट आहे त्याच्यात. अरे तुझं काय करतो त्या अठरा लाखाचं? इकडं बघ, ह्यांचं नुसतं मेंढ्यांचं ती काय म्हणते त्याला, लेंड्या इकल्या तरी पैसे येते तिकडं.
लँड मला तेवढं पगार निघतोय वर्षात.
बघ की, चांगलं आहे की. मला असं वाटतं हीच पोरगी कर. आणि तुझं बी तुला म्हणलं होतं, सगळ्या पोरी नाकारीत आला बघ.
तायडी, मला काय वाटतं माहितीये का, तू ह्याला हा म्हण लग्नाला.
काय डोक्यावर पडला का रे?
अरे येडी, तुझं लग्न झालं तर माझं पण होईल. तशी पण ह्याची पोरगी चांगली दिसते, ह्याची बहीण चांगली दिसते, माझं होईन ना. येडी काय बाबा, मला काय वाटतं माहितीये का, आपल्या तायडीचं लग्न ह्या पोरासोबत कराय काय अडचण नाही,
थोबाड बंद ठेव.
हं.
पण या काठीवर त्या पोराची बहीण चांगली दिसते, तिचं माझ्यासोबत लग्न झालं तर मग
बोल. तर अरे काय रे याचं?
तुम्हाला विचाराय काय अडचण?
अहो काय चाललंय, काय बोलताय?
तर काय म्हणायचं आणि बोलायचं ते आता काय होतंय, ते पोराच्या बी लग्न नाही झालं वाटतं तुमच्या ना?
नाही झालं, बघतोय
हो.
नाही नाही.
आम्ही पण स्थळ बघतोय, चांगला मुलगा भेटला का.
हा, मग ते असली इच्छा तर त्याला असं वाटतं की मग त्याला हे तिकडे जाईन आणि तुमची पोरगी आमच्याकडे येईन.
साठ लोट.
साठ म्हणता होय.
हा मग बघा पटतंय का?
हा
पोरीला पण विचारायला लागेल ना.
पोरीला विचारावं लागेल.
हा.
हा.
काय करायचं? हा.
मी आणि इथं आणि मेंढ्यांचं आणि यांचं बघू शेती येऊ. आई सांग ना ग.
हे बघा पाहुणं, माझी पोरगी लहानाची मोठी शहरात झाली. अहो तिच्यात पायाला सुद्धा माती लागलेली नाही. मी फुलासारखी पोरीला ठेवली. अहो ती शिकलेली आहे आणि मी तिला जबरदस्ती करू शकत नाही.
आणि आई मला काय असला तसला नोकरा नवरा करायचा नाही बघ. मला लय नोकरीवाला नवरा, मोठ्या नोकरीवाला नवरा करायचाय.
हा.
आणि ह्याला हा म्हणन वय मी.
ए आणि तुला वाटतं काय तू माझ्यासोबत लग्न नाही केलं मी तुझ्या भावाला माझी बहीण देईन? पळे दीड लाख रुपये. अरे दीड लाख रुपये तर असं चालता चालता गोळा करतो बाबा आपण. आपल्याला नको हे असलं जर साठ लूट होत असेल तर आपल्या दिदीचं लग्न लावायचं बरं, नाही नको आपल्याला काय.
काय म्हणत तुम्हाला का रे, जराशी शाण्या माणसात जरा कमी बोलत जावा बा, ती लेकरू नाही म्हणते.
लईदा सांगितलंय मी ह्याला, नको बोलत जाऊ शहाण्या माणसात असं म्हणून.
पण पाहू ना, तुमची पोरगी शेती करणार नाही, इथं जमणार नाही, शेणातन लेंड्यातन पहिला तर ही म्हण मग आमचं लेकरू तर शेतीच प्राधान्य, तिला ती याची आवड. हा, कसं जुळायचं कुठं जुळायची?
अहो
अहो शेवटी ज्याची त्याची आवड असते पाहुणं.
हा.
आता हिला शेतीत आवडत नाही, तुमच्या मुलीला शेतीत आवडते. आता करणार काय, तुम्ही आडून बघितल्यासारखं करायला लागले.
नाही आता काय ती काळी आईला तिच्या जीव आमचं पोटपाणी चालतं, शेती आमचाच देव, आमची आई, तो आमचा शेती करणं धर्म, पण त्याच्यावर उदरनिर्वाह होतो.
काय?
ते नोकरी पाणी झालं ठीक आहे, दहा पाच रुपये येत असतील जात असतील, पण शी आमच्या बापदादापासून दहा पाच पिढ्या त्याच्यावर चालल्या. होय काय म्हणाय तुला?
हे असं बोललं कसं?
हा बाबा, मला शेतकऱ्या मुलासोबत.
हा, मग ती लेकरू बी त्याच्यात त्या संस्कारात मोठं झाले, तिला वाटतं नोकरी ठीक आहे असं नका, पण शेती करता आली पाहिजे. एक बोलू का तुम्हाला,
हा.
ती पोरग शेती करायला तयार आहे का? शेती करायला तयार असलं तर पोरगी दिली. हा?
बघू, पाच मिनिटं वेळ द्या.